आजची रात्र शांत होती, पण या शांततेखाली एक वादळ लपलेलं होतं. नववधू सजून नवीन आयुष्याच्या स्वप्नांनी भरलेली आपल्या पतीची वाट पाहत बसलेली होती. पण तिला कल्पनाही नव्हती की आजची रात्र तिच्या आयुष्याला कुठल्या दिशेला नेणार आहे. ही घटना ऐकून तुम्हीही चकित व्हाल, कारण प्रेमाच्या नावाखाली कधीकधी माणूस कुठल्या हद्दीपर्यंत जातो याची कल्पनाही येत नाही. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. चला तर मग सुरू करूयात आजची घटना. नववधू सजून बेडरूममध्ये पतीची वाट पाहत बसलेली असते. पती येतो आणि येऊन लगेच नवीन जीवनाची सुरुवात करताना तो असा एक डिमांड करतो की नववधू नकार देते. तिचा नकार मान्य न करता तो असं काही करतो की तुम्ही ऐकूनही चकित व्हाल आणि ती नववधूही खूप आश्चर्यचकित होते. नेमकं या दोघांमध्ये काय घडतं, पती आपल्या पत्नीवर नेमकं काय करतो, हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. पण त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. आजची खरी घटना महाराष्ट्रातील आहे. महाराष्ट्रात एक व्यक्ती असतो, त्याचं नाव अमित. अमिताचं वय साधारण बावीस ते तेवीस वर्षांचं असतं. अमिताचं लग्न नेहा नावाच्या अतिशय सुंदर मुलीशी होतं. नेहा सजून अजून सासरच्या घरी पोहोचते. सासरच्या घरी पोहोचल्यावर तिथल्या सर्व रीतिरिवाज पार पडतात. सगळ्या आसमा पूर्ण होतात. घरातील सर्व कुटुंबीय हळूहळू परततात. वेळ कशी उडते ते कळत नाही. संध्याकाळ होते, रस्मा पार पडतात. रात्री सर्वजण जेवण करतात. बारात परत आल्यामुळे घरात खूप गर्दी असते. खूप लोक फिरत असतात. असा वेळ जात जात रात्री अकरा ते बारा वाजतात. नववधू रात्री एक वाजता आपल्या खोलीत येते. अमित आधीच झोपलेला असतो. नेहा येते आणि अमितला उठवते. दोघे बोलतात. बोलत बोलतच त्यांच्या नवीन जीवनाची सुरुवात होते. नवीन पाऊल पडतं. नंतर अमित हळूहळू पत्नीकडे येतो. दोघे बराच वेळ बोलतात. बोलताना प्रेम वाढतं आणि नवीन जीवन सुरू होतं. आता खरं काम करण्याचा वेळ येतो. पहिलाच दिवस असल्यामुळे अमित पत्नीशी नवी सुरुवात करतो. दोघे एकमेकांशी नातं जोडतात. पण अमितला काहीतरी असं आवडत होतं जे नेहाला अजिबात आवडत नव्हतं. अमित नेहाला म्हणतो, मला तुझ्या शरीराच्या प्रत्येक भागातून असं काही करायचं आहे ज्यासाठी तू मला नकार देऊ शकत नाहीस. नेहा नकार देते. ती म्हणते, मला या सगळ्यात काही रस नाही आणि हे मला आवडतही नाही. तुम्ही योग्य पद्धतीने करा, मी तुमची पत्नी आहे आणि पत्नीचं कर्तव्य मी निभावेन. मी काही चुकीचं करू शकत नाही. पण अमित नेहाला सांगतो, मला जे आवडतं ते मी करणार आणि तुला माझं ऐकावं लागेल, कारण तू माझी पत्नी आहेस. तू नकोस तर कोण करणार? हळूहळू नेहाला समजावतो, आग्रह करतो. काही वेळाने नेहा मान्य करते, पण तिच्या मनात भीती असते, कारण तिने कधीच असं काही केलेलं नव्हतं, ऐकलेलं नव्हतं. तिला वाटतं भगवान जाणे काय होईल.
अमित सुरुवात करतो तेव्हा नेहाला खूप त्रास होतो. ती ओरडू लागते, नकार देते. पण अमितला एक प्रकारची सनक लागलेली असते. त्याला जे करायचं तेच करायचं. जोशात तो असं काही करतो की नेहाची चीक घराबाहेर पोहोचते. हे पाहून घरच्यांना धक्का बसतो. त्यांना वाटतं हे काय चाललंय. ते अमितला ओरडतात. त्यांना वाटतं कदाचित दोघांमध्ये भांडण झालं असेल, नववधू नवीनच आली आहे. पण अमित म्हणतो, काही नाही, फक्त थोडं. घरचे शहाणे असतात. त्यांना कळतं की काहीतरी गडबड आहे. अमित नेहाच्या त्रासाकडे दुर्लक्ष करतो. रात्रभर असंच घडत राहतं. पण सकाळी सूर्य उगवला की नेहासाठी दिवस खूप कष्टदायी असतो. चालण्यात फिरण्यात त्रास होतो. संपूर्ण शरीर दुखतं. डोळ्यात झोप नाही, फक्त थकवा आणि वेदना. लग्नाच्या रस्मांमुळे खूप लोक नेहाला बघायला येतात. तिला सगळ्यांसमोर बसावं लागतं, पण ती नीट बसू शकत नाही. सतत हलत राहते. हे पाहून सासूला विचित्र वाटतं. तिला वाटतं काहीतरी समस्या आहे. सासू नेहाला हळूच विचारते, तुला काही त्रास होतोय का? बसताना समस्या येते का? सासूला कळतं की नेहा शारीरिक त्रास सहन करते. नेहा काय सांगणार? लज्जेने ती बराच वाट बसते. त्या दिवशी खूप लोक येतात, पण नेहाचा त्रास कमी होत नाही. रात्री पुन्हा अमित नेहाजवळ येतो आणि सांगतो, मला जे आवडतं तेच करायचंय. नेहा सतत नकार देते. अमित मानत नाही. नेहा झोपून जाते तर अमित तिच्या चेहऱ्यावर पाणी मारून जागं करतो. नेहा म्हणते, जर पुन्हा असं केलंस तर मी घरात सांगेन, माहेरी सांगेन आणि तुझ्यासोबत राहणार नाही. अमित तरुण आहे, नेहाही तरुण आहे. अमित नेहाला पत्नीप्रमाणे नव्हे तर मैत्रीणप्रमाणे वागवतो. हे नेहाला वाईट वाटतं. अमित प्रत्येक गोष्टीत परिपूर्ण असतो, नेहा सगळ्यात नाही. तिच्या साधेपणाचा फायदा अमित घेतो. असंच वेळ जात राहतो.